Audio Jungle. Audio Jungle.
Ashadhi Ekadashi सोहळ्यासाठी पंढरपूरला निघालेल्या वारीत आमदार प्रशांत ठाकूर, भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस नितीन पाटील यांनी सहभागी होत संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले. त्यांच्यासमवेत भाजप पनवेल तालुका पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, अनुसूचित जाती सेल रायगड जिल्हाध्यक्ष अमित जाधव, माजी नगरसेवक प्रभाकर बहिरा, अजय बहिरा, शिवकर सरपंच आनंद ढवळे, प्रीतम म्हात्रे, रुपेश नागवेकर, स्वप्नील ठाकूर आदी उपस्थित होते.
मानानं दिलात, इथे आल्याबद्दल आपण आमचा मान सन्मान केलात. खरं तर इथे आल्याबद्दल आणि वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या हा ही परंपरा आपण चालू ठेवल्याबद्दल आपणा सर्व संत मंडळींचं आणि हरिभक्त परायण मंडळींचं खरं तर आभार व्यक्त केलं पाहिजे. भुजबळ साहेब, मी आपलंही आम्हा सर्वांच्या पनवेलकरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो, कोकणवासियांच्या वतीनं आम्ही आपलं आभार व्यक्त करतो की जे संतश्रेष्ठ परंपरेतून या ठिकाणी पुढे पाझरत आलं तेच माणुसकीचं दर्शन आपण घडवलं आणि आम्हा सर्व या वारकऱ्यांच्या कुटुंबियांना आपण जे सहकार्य करताय, परमेश्वरानं त्याच्या शतपटीनं आपल्याला देव अशी परमेश्वराच्या चरणी, माऊलींच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. विठुरायाच्या दर्शनाची आपल्या सर्वांना आस लागलेली आहे आणि त्या दिशेनं मार्गक्रमण करताना आजचा हा मुक्काम, या मुक्कामाला आपली सर्वांची भेट झाली. आमच्या सर्व माता भगिनी या ठिकाणी आहेत, सर्व आमचे ज्येष्ठ, आमचे सर्व मार्गदर्शक, सर्व हरिभक्तपरायण मंडळी, युवा मंडळी, सर्वांना या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपल्या या वाटचालीनं सर्व पनवेलकरांना, सर्व रायगडवासियांना, कोकणवासियांना आनंद होतोय. विठुरायानं आपल्या सर्वांना, आपल्या सगळ्यांच्या परिवाराला आशीर्वाद द्यावेत हीच विठुरायाच्या चरणी प्रार्थना. आपण आमचा जो सत्कार केला, आम्हा सर्वांच्या वतीनं आपला मनपूर्वक आभार, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.